तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी devendrafadnavis यांचं नाव जवळपास निश्चित झालंय आणि या पार्श्वभूमीवर nagpurमध्ये फडणवीस यांचा पाठमोरा फोटो असलेलं मी पुन्हा येईनचं होर्डिंग लागलेलं आहे. नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मी पुन्हा येईन असा उल्लेख होर्डिंगवर करण्यात आलाय. ही दृश्य या होर्डिंगची आपण बघतोय, मी पुन्हा येईन.
एकोणीसच्या निवडणुकीत तत्कालीन मुख्यमंत्री devendrafadnavis यांचं एक वाक्य मोठ्या प्रमाणात गाजलं होतं, ते होतं मी पुन्हा येईल. आता या आशयाचे बॅनर जे आहेत आणि होर्डिंग जे आहेत ते nagpur शहरात विविध ठिकाणी आपल्याला लावलेले असल्याचं दिसून येत आहे. मी पुन्हा येईल असं हे होर्डिंग आहे. अशा प्रकारचे होर्डिंग जे आहेत ते nagpur शहरात विविध ठिकाणी लावण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये गावांना जलयुक्त करण्यासाठी, शहरांचा चेहरा बदलण्यासाठी, माझ्या महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी, माझ्या युवा मित्रांना अधिक सक्षम बनवण्यासाठी आणि माझ्या बळीराजाचे हात बळकट करण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मी पुन्हा येईल असं या होर्डिंग्सवर लिहिण्यात आलेलं आहे. devendrafadnavis यांचा पाठमोरा जनतेला संबोधित करतानाचा दोन्ही हात ओपन केलेला फोटो त्यावर लावण्यात आलेला आहे. भाजपतर्फे जवळपास devendrafadnavis यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी निश्चित झालं असताना मी पुन्हा येईल या वाक्याचं होर्डिंग जे आहेत ते nagpurात सध्या विविध ठिकाणी दिसून येत आहेत आणि ते सध्या चर्चेचा देखील विषय बनलेले आहेत. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.